सो हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या डबल ओ अकॅडमी मध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. सो तुम्हाला आज मी एन एम एम एस ही परीक्षा ह्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज असतात की या एक्झामचं नक्की आम्हाला पूर्णपणे माहिती नक्की माहित नाही, याच्यामध्ये एक्झाम पॅटर्न काय असणार आहे, शिष्यवृत्ती कशा प्रकारे मिळणार आहे, त्यानंतर कोण कोण ही एक्झाम देऊ शकतो, अशा प्रकारचे बरेच जणांचे क्वेश्चन होते. सो क्वेश्चन आज ते तुमचे सॉल्व्ह करणार आहे. नक्की सगळ्यांनी आज जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असणार तर आपल्या नक्की डबल ओ अकॅडमी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे रोजच्या अपडेट पाहण्यासाठी. सो आपण स्टार्ट करणार आहोत. बघा काय पाहणार आहोत, परीक्षा पद्धत कशी, विषय कोणते आणि निवड कशी होते तर आपण पाहणार आहोत. बघा तर इथे सगळ्यांना दिसतच असेल काय आहे बरं, इथे काय दिलेलं आहे N M M S exam बद्दल. तर बघ कोण देऊ शकतो ही एक्झाम, शिष्यवृत्ती किती रुपये मिळेल, त्यानंतर अभ्यासक्रम कोणता असेल, त्यानंतर सारथी एक शिष्यवृत्ती काय असेल, त्यानंतर किती गुण घ्यावे, या सगळ्या गोष्टी आज आपण पाहणार आहोत. तर बघा एक इथे बघा सगळ्यांनी इथे लक्ष द्या, N M M S exam जी आहे याच्यामध्ये कोणाला देता येते, जी एक्झाम आहे, जी परीक्षा आहे तर ही कोणा कोणाला दे-, देता येते हे आपण बघणार आहोत. तर बघा आठवी शिकणारा जो विद्यार्थी असेल तो ही परीक्षा काय करू शकतो, देऊ शकतो. काही विचार न करता, काही संकोच न आणता तो आठवीचा विद्यार्थी ही परीक्षा काय तर देऊ शकतो. सो ही एक्झाम देण्यासाठी तुमचं जे उत्पन्न असेल, पालकांचे जे आई वडिलांचे उत्पन्न आहे ते उत्पन्न किती असलं पाहिजे, तर ते उत्पन्न तीन लाख पन्नास हजार पेक्षा कमी, एकतर तीन लाख पन्नास हजार नाही तर त्याच्याहून कमी आपली उत्पन्न हवे तरच तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. आणि शाळा बघा तर ही श-, तुम्ही कोण कोण देऊ शकता, जे गव्हर्नमेंट जे गव्हर्नमेंट स्कूलमध्ये आहेत ती हे एक्झाम देऊ शकतात. नगरपालिका, महानगरपालिका, त्यानंतर गव्हर्नमेंट सरकारी जे विद्यालय आहेत सो ते जे आठवीचे विद्यार्थी आहेत अशा स्कूलमध्ये ते एक्झाम देऊ शकतात. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर अभ्यास कधी सुरुवात करावी. सो ह्या, अ, एक्झामची अभ्यासाला सुरुवात कधी करावी, तर ही जी परीक्षा असते एन एम एम एस परीक्षा ही नेहमी डिसेंबर, वर्षाच्या डिसेंबर महिन्यात ही एक्झाम असते. सो आम्ही ही स्टडी, आम्ही ह्याचा प्रिपरेशन, याचा अभ्यास कशा पद्धतीने सुरू करावा आणि कधीपासून स्टार्ट करावं, तर इथे बघा तर एप्रिल पासून तुम्ही सुरू करायला घ्या. काय एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर मध्ये तर तुमची काय असणार, एक्झाम असणार. सो तुम्हाला एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या महिन्यापर्यंत तुम्हाला सगळं सिलेबस कव्हर करायचं आहे, राईट. त्यानंतर आपण पाहणार आहोत अभ्यास कोणता असतो? आता N M M S मध्ये अभ्यासक्रम कोणता असतो तर आपण पाहणार आहोत. बघा, पार्ट वन आणि पार्ट टू आहे. सो पार्ट वन मध्ये तुम्हाला काय असेल? बुद्धिमत्ता, मेंटल एबिलिटी, बुद्धिमत्ता हा सब्जेक्ट असणार. त्याच्यामध्ये नव्वद प्रश्न दिलेले असणार. किती? नव्वद प्रश्न तुम्हाला नव्वद मिनिटामध्ये सॉल्व्ह करायचे आहेत. त्यानंतर विज्ञानचा थर्टी फाय मार्कचा पेपर असणार आहे. त्यानंतर ई भूना म्हणजे काय, इतिहास, भूगोल, नागरिक शास्त्र हे तुम्हाला पस्तीस मार्काला असणार आहे आणि हे पस्तीस आणि गणित विषय, मॅथ्स विषय तुम्हाला कितीला तर वीस मार्काला असणार आहे. म्हणजे पस्तीस पस्तीस किती सत्तर, सत्तर आणि वीस किती नव्वद, हे सुद्धा नव्वद मार्कचं असणार आहे. आणि इथे सुद्धा तुम्हाला नव्वद मिनिटं दिले जाणार. म्हणजे पार्ट वन आणि पार्ट टू अशा प्रकारे तुम्हाला एक्झाम पॅटर्न असणार आहे. त्यानंतर झाली गोष्ट शिष्यवृत्तीची. आता आम्ही एक्झाम देतोय, आम्ही ही एक्झाम पास झाल्यावर आम्हाला शिष्यवृत्ती काय मिळेल? आम्हाला मेरिटमध्ये बघा, जर तुम्ही मेरिटमध्ये आलात तर तुम्हाला बघा तर तुम्हाला वर्षाला बारा हजार मिळणार. म्हणजेच काय, बारा वर्षाला तुम्हाला किती मिळणार? बारा वर्षाला बारा हजार मिळणार. ठीक आहे, म्हणजे हे पाच वर्ष चालू राहणार आहे. जसं की तुम्ही आता मेरिटमध्ये पास होऊन तुम्ही मेरिटमध्ये आला आहात, एक्झाम पास होऊन मेरिटमध्ये आला आहात तर बघा तुम्हाला शिष्यवृत्ती कधीपासून नववीला, जसं तुम्ही आठवीला आहे तुम्हाला नववीला बारा हजार, त्यानंतर दहावीला, अकरावीला, बारावीला, त्यानंतर बी ए पर्यंत तुम्हाला ही शिष्यवृत्ती मिळत राहणार. तर बारा हजार इंटू फाय किती, बारी म्हणजे साठ, म्हणजेच काय साठ हजार तुमची शिष्यवृत्ती तुम्हाला पूर्णपणे मिळणार. आणि काहींचं असं म्हणणं आहे की आम्हाला ही शिष्यवृत्ती जी आहे, ही जी शिष्यवृत्ती आहे ती फक्त आम्ही पास झालो तर पास होऊन फक्त आम्हाला मिळणार. तर ते पुढे बघा, पुढे आपण बघूयात. फक्त तुम्ही जर पास होणार असतील, फक्त तुम्ही या एक्झाम मध्ये पास होत आहेत तर तुम्हाला शिष्यवृत्ती किती मिळणार बरं? फक्त तुम्ही पास होत आहात तर तुम्हाला शिष्यवृत्ती किती मिळेल? तर हे पण काहींचा प्रश्न असतो. तर तुम्हाला शिष्यवृत्ती किती मिळण्यात येईल फक्त तुम्ही पास असणार तर? तर याचा तुम्हाला अतिशय बेनिफिट होणार आहे. ठीक आहे, सो तुम्हाला ह्याचा चांगल्या प्रकारे बेनिफिट होणार आहे. जर फक्त पास झालात तरी तुम्हाला शिष्यवृत्ती मिळेल, पण तुम्हाला जेवढे तुम्ही मेरिटमध्ये येता आणि तुम्हाला या साठ हजार प्रमाणे शिष्यवृत्ती मिळते त्याप्रमाणे तुम्हाला तशी मिळणार नाही. ठीक आहे, सो अशा प्रकारे तुम्हाला काय तर जे काही एम एन एम एम चं परीक्षा एक्झामचं पॅटर्न आहे, शिष्यवृत्ती कसं मिळणार आहे, त्यानंतर आम्ही कधीपासून स्टडी केली पाहिजे, एक्झाम कधी आहे, त्यानंतर कोण कोणी एक्झाम देऊ शकतो, या सर्व गोष्टी मी काय केलेल्या आहेत तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहेत. सो जरूर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे रोज असेच अपडेट पाहण्यासाठी. आणि आपल्या व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि सगळ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तुमचे मित्र मैत्रिणी, तुमचं फॅमिली, तुमचे सगळे कॉन्टॅक्ट असतील त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ गेली पाहिजे आणि त्यांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. चला, धन्यवाद. Thank you so much.